Hi hello good morning. साधारण सकाळचे साडेसात पावणे आठ वगैरे झाले. सम्यक जस्ट आता स्कूलला गेला आहे आणि घरात अशी शांतता आहे बरं का. सार्थकचे डॅडी झोपले, तो पण झोपला आहे. आता त्यांच्या ऑफिसला जायची तयारी. खरं तर आज एक छान वेगळ्या भाजीचं शूट करायचं, मी तुमच्याबरोबर ते शेअर करणार आहे. पण त्याआधी हा मागचं जे काही असतं ना, म्हणजे सगळं आवरणं, त्यात इतका वेळ माझा जातो ना, मलाच कळत नाही किती वेळ निघून गेला. आणि सार्थक एकदा उठला की मग त्याचा आवरण्यातच बराचसा वेळ जातो. रात्री भाजी घेऊन आलो आम्ही आणि ती पिशवी तशीच राहिली होती. आता म्हटलं थोडी ती काढून घेऊया आणि साफ करून घेऊया, फ्रीजमध्ये ठेवून घेऊया. खूप छान. आता हल्ली तर पावसामुळे भाज्या मिळत नाहीत, पण आणायचे काल गेलो आणि प पालक छान मिळाला, माठ मिळाला, लाल माठ आणि रताळी चांगली होती. आता कसं भाज्या थोड्या कमीच असतात, पण कधी अशा मिळाल्या ना तर मग आणते मी भरपूर. आणि असं थोडीशी भाजीपाला वगैरे घेऊन आलं ना की ते एकदा सॉर्ट आउट करून ठेवलं की मग जेव्हा आपल्याला लागेल तेव्हा पटकन ते काढून आपण हे करू शकतो. पण अशाच बाहेर राहिल्या तर त्या खराब पण होतात. हे आरवी आणलं आहे, ह्याचं पण मी रेसिपी शूट करणार आहे, मी तुम्हाला लवकरच ते अपलोड करेन. आणि सगळा दिवस असं जातो ना की भरभर भरभर कुठे सकाळ झाली आणि कुठे संध्याकाळ झाली अजिबात कळत नाही, इतका पटपट वेळ निघून जातो. आणि ह्या भाज्या वगैरे स्वच्छ करून घेतल्या, कारण थोडा ओलसरपणा ह्यामध्ये होता. आणि आज आपण माठाची भाजी करायची, तर त्याची रेसिपी पटकन मी तुम्हाला दाखवते. तर ही थोडी ना काय म्हणू सा केरला टाईप किंवा थोडी साऊथ इंडियन टाईप ही भाजी आहे. आपण हे सगळं नाही घालत, पण तरी मी तुम्हाला दाखवते. तेल छान आपण गरम करून घेतलं आहे, त्यामध्ये मोहरीची फोडणी करायची आहे. मोहरी छान तडतडली की मग त्यामध्ये एक चमचा जिरे टाकायचा आहे. आणि हे दोन्ही छान काय म्हणू जेव्हा जिरे आणि मोहरीचा एक छानसा तडका मिळाला की मग त्यामध्ये उडदाची डाळ टाकायची आहे, साधारण एक दोन चमचे. हे छोटे चमचे आहेत त्यामुळे दोन चमचे इनफ होते. आणि हे जेव्हा छान असं ह्याची फोडणी होते ना, खूप सुंदर लागते. आता ह्या भाजीसाठी नॉर्मली आपण लसूण खूप वापरतो, तर हा दोन मोठे कांदे लसणाचे मी सोलून असे छान टेचून घेतले. आणि लसणाची फोडणी आपण जेव्हा करतो ते अशी थोडी खरपूस करायची, म्हणजे भाजी खाताना इतकी सुंदर लागते ना, आणि म्हणजे त्याचा एक टेस्ट खूप छान लागते. त्यामुळं आपण छानही परतवून घेऊया. आता ह्यामध्ये मी हिरव्या मिरच्या टाकल्यात, त्या बारीक नाही कापल्यात, तुम्ही बारीक पण कट करू शकता. मी मोठ्या टाकल्यात कारण मी सम्यकला किंवा सम्यक खाणार तेव्हा तो इझिली त्यातल्या काढून घेऊ शकतो, खूप तिखट नको व्हायला म्हणून. आणि अशा उभ्या कापल्यात. आणि ह्यामध्ये आता एक छोटासा कांदा आहे जो मी बारीक चिरून घेतला आहे. कांदा खूप लाल वगैरे करायचा नाही आहे आपल्याला, फक्त मऊ करून घ्यायचा आहे. फक्त लसूण व्यवस्थित परता, म्हणजे त्याची टेस्ट खूप छान लागते या भाजीची. आणि दिवस आवरणे इतका वेळ गेला की मला ही भाजी आता करूया आणि छान गरम गरम भाकरीबरोबर खाऊया अशा हिशोबाने ही भाजी करायला घेतली. ती भाजी आपण स्वच्छ खुडायची आणि स्वच्छ धुवून मग चिरायची, चिरून धुवायची नाही, कारण त्यातल्या मग ज्या काही प्रॉपर्टीज असतात त्या पाण्यात निघून जाणार. त्यामुळे थोडे असे मोठे आपण काय म्हणू दांडीचं त्याच्या देठाचे थोडे मोठे मोठे खुडायचे आणि मग स्वच्छ धुवून मग चिरायचे बारीक. तशी ही चिरून घेतली. मोठ्या दोन पेंड्या होत्या आणि एकत्रच करणार, कारण ही भाजी आता तुम्ही कढईभर जरी तुम्हाला दिसत असेल ना तरी ती अर्ध्यापेक्षा कमी होते, म्हणजे शिजल्यानंतर ती पूर्ण कमी होते. आता तुम्हाला ते दाखवतेच. ही भाजी टाकायची आणि त्यावरच मग अर्धा चमचा मीठ टाकायचं, म्हणजे ह्या भाजीला पाणी सुटतं आणि ती भाजीचं आपोआपच काय म्हणू त्याचं जे काय आता ही खूप फुललेली दिसते ना, ती शिजणार पटकन, पाणी सुटतं त्याला आणि अगदी कमी होऊन जाते. तर तुम्ही बघा एक दोन मिनटातच ही भाजी पूर्ण खाली बसायला सुरुवात होईल. हे व्यवस्थित परतवून घेऊया आणि त्याला आपोआपच पाणी सुटतं. तर ह्यावर एक दोन मिनटं आपण झाकण ठेवायचं, छान परतवून घेऊन आणि छान मुरू द्यायची. ही भाजी ना भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. आता आपल्याकडे फक्त आपण लसूण वगैरे टाकून करतो किंवा असं प्रत्येक ठिकाणी ही भाजी वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. ही थोडी southindianstyle आहे. तर आपण थोडी भाजी परतवून घेऊया आणि ह्यावर झाकण ठेवून छान एक दोन वाफ याला काढून घेऊया, म्हणजे आतल्या इथे ही छान शिजली जाईल. आता तुम्ही बघू शकता एक पाच ते सात मिनिटातच त्या भाजीला असं छान पाणी सुटलं आहे. आणि जेव्हा आपण ही भाजी टाकली फोडणीला तेव्हा ही कढईभर होती आणि आता ती केवढीशी राहिली आहे बघा. त्यामुळं पालेभाज्या कधी पण करताना त्या जरी जास्त दिसत असल्या तरी कमी होणार, त्यामुळं करताना थोडा अंदाजाने घ्यायचं आणि मीठ टाकताना खूप म्हणजे काळजीपूर्वक टाकायचं, कारण आपण खूप भाजी त्यामुळं खूप जर मीठ टाकायला गेलो तर ते बिघडू शकतं प्रमाण. आणि ही भाजी आपली छान आता शिजली आहे आणि यामध्ये मी आता टाकणार आहे खोबऱ्याचा खीस. हा ओल्या खोबऱ्याचा खीस आहे. आता हा टाकायचा आणि छान एकदा दोन मिनटं परत एकदा वाफ काढून घ्यायची. ही भाजी इतकी सुंदर होते, आपण नेहमी करतो त्यापेक्षा थोडी वेगळी टेस्ट लागते आणि खूप छान लागते. तर आपल्या या ब्लॉगमध्ये तुम्ही भाजी पण करून बघा आणि कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप सुंदर होते आणि गरम गरम भाजी आणि गरम गरम भाकरी नक्की खाऊन बघा, कारण आता पावसाळ्यात भाज्या तशा पण कमी येतात आणि ज्या येतात त्यांचा आस्वाद घ्यायला तर आपण विसरायला नाही पाहिजे. तर अशा पद्धतीने मी भाजी वगैरे केली, आम्ही छान जेवलो आणि मग जरा दुपारच्या सगळ्या कामाचं सगळं नियोजन केलं. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि हा ब्लॉग कसा वाटला हे दोन्ही मला सांगा आणि कमेंट
कमेंट करायला विसरू नका. शेअर आणि सबस्क्राईब पण नक्की करा. हां.